आणि नेता आणि तत्ववेत्ता जो आहे तर याच्यामध्ये बुद्धीची तेजस्विता पण असली पाहिजे. कारण का हत्तीकडे पुढचं वाचण्याची, समोरच्याच्या मस्तकातलं वाचण्याची क्षमता आहे असे आपले पूर्वज मानतायत. सुपासारखे हत्तीचे आपले कान आहेत गणपती बाप्पांचे सुपासारखे. याचं कारण काय आहे तर जसं महिला वर्ग सूप सुपामध्ये काही वस्तू पाखडत असतील तर टलपर कचरा निघून जातो आणि जे आवश्यक आहे, मग शेंगदाणे असतील किंवा आणि कुठलाही जो पदार्थ ते निवडत असतील कडधान्य, तर ते त्या सुपामध्ये राहतं आणि कचरा सगळा निघून जातो. तसं गणपती बाप्पा नेहमी मंगलकारी आणि शुभ ऐकतात, शुभ करतात. शुभ ऐकण्यासाठी त्यांचे कान कायम तयार आहे. गणपतीचे डोळे बारीक आहेत. डोळे कशासाठी बारीक आहेत? दूरदृष्टी. इतकं मोठं शरीर असून सुद्धा डोळे बारीक का? दूरदृष्टी असणारे आपले गणपती बाप्पा आहेत. लंबोदर आहेत, विशाल उदर आहे. अनेक लोकांचं आलेलं दुःख आपल्या पोटामध्ये साठवून ठेवलं, ते दुसऱ्या कोणापाशी बोलून दाखवत नाहीत, दुसऱ्या कोणाला सांगत नाहीत. म्हणून बाप्पांचं पोट मोठं आहे, उदर आहे. पाय लहान आहे. उतावीळपणाने उड्या मारण्यात काही अर्थ नाही. संयम माणसाच्या जीवनामध्ये असला पाहिजे. गणपतीचं वाहन उंदीर आहे. कशासाठी? तर उंदीर कोणत्याही घरामध्ये सहज प्रवेश करू शकतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहत असतो. गणपतींना दुर्वा खूप आवडतात. ज्याला गंध नाही, ज्याला फळ लागत नाही, ज्याला फूल येत नाही, अशा दुर्वा गणपती बाप्पांना आवडतात. प्रत्येकाचं दैवत असणारा हे गणपती, प्रत्येक व्यक्ती मनोभावे या दुर्वानी गणपती बाप्पाची आराधना करू शकतो, उपासना करू शकतो. त्याचबरोबर गणपतीला मोदक आवडतात. मोदकासारखं माझं जीवन असायला हवं, जे बाह्य आवरण त्याला कोणतीही चव नाही, पण आत मात्र रसरशीत आणि मधुर मधाळ असं तो मोदक असतो. त्याचबरोबर गणपतीचे लांब नाक आहे, म्हणजे सोंड लांब आहे, म्हणजे ते दूरवरचं स्वा वास घेऊ शकतात, त्यांना दूरवरचं कळत असतं. दोन दात अत्यंत महत्वाचे आहे.
पूर्ण श्रद्धेचा आणि अर्धा बुद्धीचा तुझकडे. दोन सुळे दात आहे, एक पूर्ण आहे, दुसरा अर्धा आहे. श्रद्धा आहे, या श्रद्धेमध्ये सुद्धा आत्मश्रद्धा आहे आणि ईश श्रद्धा आहे, आणि दुसरा जो बुद्धीचा जो दात आहे ती कमी असली तरी चालेल, पण श्रद्धा मात्र पूर्ण असायला हवी. त्याचबरोबर बाप्पांना चार हात आहेत. कशासाठी आहे? एका हातामध्ये अंकुश आहे, एका हातामध्ये पाश आहे, दुसऱ्या तिसऱ्या हातामध्ये मोदक आहे आणि शेवटी गणपती बाप्पा आशीर्वाद देत आहे. गणपती बाप्पांना लाल फूल आवडतं. लाल फूल हे क्रांतीचं प्रतीक आहे. अक्षता आम्ही गणपतीला वाहतो, त्या अक्षता अखंडतेचं प्रतीक आहे. सर्व व्यापकत्व असणारं हे जे तत्व आहे, गणेश चतुर्थीला ती चिदघन शक्ती, सुप्रीम पॉवर, ज्याला आम्ही विद्येची ज्ञानाची देवता मानतोय, चौसष्ट कला आणि चौदा विद्या ज्यांच्यातून जन्माला येतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. विषय खूप मोठा होऊ शकतो, परत केव्हा तरी आपण भेटलो की याच्यावर सविस्तर बोलूया. अगदी थोडक्यात पण महत्वाचा असे काही मी विषय आपल्या समोर मांडायचा प्रयत्न करतोय. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांना आपण सगुण रूपाने आपल्या घरी बसवतो. दहा अकरा दिवस आपण मनोभावे बाप्पांची पूजा करतो, आरास करतो, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य देतो. आनंदाचं वातावरण संपूर्ण कुटुंबामध्ये, समाजामध्ये आणि देशामध्ये आपल्याला बघायला मिळतं. बाप्पांच्या या आगमनाने आपण बघतो. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा अनंत चतुर्दशीला अकराव्या दिवशी त्याच मूर्तीला आम्ही सन्मानपूर्वक वाजत गाजत गणपती बाप्पांना सांगतो, पुढच्या वर्षी लवकर या आणि या चौदा दिवसामध्ये आम्ही जी तुमची सगुण उपासना केलेली आहे, आता ते तत्व चराचरामध्ये बघण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या मूर्तीला पाण्यामध्ये विसर्जित करतो आणि ते अनंतात विलीन झालेलं आहे आणि अनंतामध्ये प्रत्येक कणाकणामध्ये गणपती बाप्पा आहे. ही आपली वैदिकांची दृष्टी आहे. तीच दृष्टी आज आपण गणपती बाप्पांच्याकडे मागूया आणि गणपती बाप्पा moraya, मंगलमूर्ती moraya. पुढच्या विषयामध्ये आपण परत भेटू. धन्यवाद.